नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? घरात साहित्य अवेलेबल असेल तर कोणतीही रेसिपी करायला उत्साह येतो. उन्हाळाही वाढला आहे तर म्हटलं चला butterscotch आईस्क्रीम बनवूया. तर त्यासाठी घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध, त्यानंतर साखर, कस्टर्ड पावडर घेतलेली आहे दुधात मिक्स करून, साई घेतलेली आहे, butterscotch इसेन्स, त्यानंतर मिठाई मेट जे घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण जी कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतलेली आहे दुधात ती ॲड करूया अर्धा लिटर दुधामध्ये. त्यानंतर साखर ॲड करूया. चवीनुसार साखर घ्यायची आहे. तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही अजून साखर ॲड करू शकता. त्यानंतर हे जे मिश्रण आहे दुधाचं ते आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे सात ते आठ मिनिट. मिश्रण कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे जेणेकरून ते पातेल्याला खाली लागणार नाही. सात ते आठ मिनिटानंतर आपल्याला ॲड करायचं आहे कंडेन्स मिल्क. दोन चमचे मी हे कंडेन्स मिल्क ॲड करणार आहे. हे खिरीसाठी मी यूज करत असते. सो म्हटलं आज आईस्क्रीममध्येही ॲड करूया, थोडासा फ्लेवर येईल. सो एक थिकनेस येईपर्यंत आपल्याला दुधाला हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम छोटी ठेवायची आहे, लहान ठेवायची आहे. सो इथे बघू शकता एक दुधाला एक थिकनेस येत चाललेला आहे. त्यानंतर दूध आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे गॅस बंद करून. थंड झाल्यानंतर आपल्याला आपण जी साई घेतलेली आहे ती आपल्याला ॲड करायची आहे दुधामध्ये. घट्टसर साई माझ्याकडे साठवलेली होती ती मी इथे वाटीभर घेतलेली आहे. त्यानंतर इसेन्स मी दोन चमचे इथे ॲड करत आहे. व्यवस्थित मिक्स करण्यासाठी मी इथे एक रवी यूज करते आहे. सो अशा प्रकारे व्यवस्थित असं घुसळून आपल्याला घ्यायचं आहे. साई दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल असं आपल्याला घुसळायचं आहे. त्यानंतर सात ते आठ तासासाठी आपल्याला हे मिश्रण पॅक बंद पॅक डब्यामध्ये ठेवायचं आहे फ्रीजमध्ये.
अशा प्रकारे डब्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. सात ते आठ तासानंतर तुमची आईस्क्रीम रेडी होईल. थोडंसं गार्निश केलेलं आहे मी इकडे. चला तर मंडळी, या आईस्क्रीम खायला.